कालच मगासपासून अनेक जण जसं उल्लेख करतायत की मगाशी विवेकानंद म्हणाला की 3-4 लोक नसण्याचं कारण कालच व्हॅलेंटाईन डे झाला आणि ह्या 14 फेब्रुवारीच्या व्हॅलेंटाईन डेमुळं काही जण 3-4 जण कदाचित अजूनही त्या धुंदीत असतील, परंतु इथं आलेल्यांना नेमकी धुंदी कसली आहे हे जर सांगायचं झालं तर मी इतकंच सांगेन की ज्यांच्याजवळ नसेल हक्काची प्रेयसी, ज्यांच्याजवळ नसेल हक्काची प्रेयसी, त्यांच्यासाठीच तर उभा आहे हा साहित्यकेसरी, त्यांच्यासाठीच तर उभा आहे हा साहित्यकेसरी. त्यामुळं हे सगळे प्रेयसी असो नसो अशा सगळ्यांसाठी उभा असणाऱ्या या साहित्य केसरीच्या या स्पर्धेमध्ये तुम्ही सगळेजण आलेला आहात. सगळ्यांचंच मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत आज करतोय. तर ह्या आजच्या या कवितांच्या मैफिलीच्या संदर्भानं बोलत असताना मला सुरुवातीला एक छोटीशी गोष्ट आणि एक उदाहरण तुमच्यापैकी काही जणांना लागू होईल असं वाटतं आणि ते उदाहरण सांगणं फार महत्त्वाचं वाटतं. काही दिवसांपूर्वी एक रील पाहत होतो, रील स्क्रोल करायची आता सवय सगळ्यांनाच लागलेली आहे, 2-3 तास कसे जातात कळत नाही स्क्रीन टाइम बघितला तर. आणि ती रील अशी होती की त्याच्यातून असं सांगण्यात येत होतं की एक सफाई कर्मचारी असतो जो विमान सफाई करत असतो आणि तुम्ही पण ऐकले असेल बघितले असेल तर विमान सफाई करत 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 तो विमानाच्या केबिनपर्यंत जाऊन पोहोचतो आणि केबिनमध्ये गेल्यानंतर साफसफाई करत असताना तिथे त्याला एक पुस्तक सापडतं. त्या पुस्तकात लिहिलेलं असतं विमान नेमकं कसं चालवायचं. मग पुस्तक बघतो, त्याचं पहिलं पान उघडतो, पहिलं पान उघडल्यानंतर त्याच्यात लिहिलेलं असतं की हे हिरव्या रंगाचं बटन दाबलं की विमान स्टार्ट होतंय. त्याच्या मनामध्ये कुतूहल निर्माण होतं की अरे आपण बटन दाबून तरी बघावं विमान उडतंय काय. मग तो हिरव्या रंगाचं बटन दाबतोय, विमान चालू होतं, त्याला अत्यंत आनंद होतो, पानपलटी करतो, पुढच्या पानावरती लिहिलेलं असतं की अमुक अमुक बटन दाबल्यानंतर विमान पुढे चालायला सुरुवात होते. त्याच्या मनामध्ये कुतूहल निर्माण होतं, पुन्हा एकदा बटन दाबून बघावं म्हणतो, बटन दाबतो, विमान पुढे सरकायला लागतं. त्याला आणखीन आनंद होतो, अरे म्हणतो विमान पुढे चालायला लागले. त्याला आणखीन इच्छा होते की विमान उडतंय का बघूया, तर पान पलटी करतो, लिहिलेलं असतं विमान कसं उडतंय किंवा कसं उडवायचं याच्यासाठी अमुक अमुक बटणं दाबा. ती बटणं दाबली जातात, विमान आकाशामध्ये झेप घ्यायला लागतं, त्याला आनंद होतो. पुढचं पान पलटल्यानंतर विमान वळवायचं कसं सगळं लिहिलेलं असतं, तो आणखीन आनंदानं विमान वळवायला लागतो, त्याला अत्यंत आनंद होतो. आणि शेवटी त्याला आता मन भरलेलं असतं आणि विमान आता खाली उतरायची इच्छा होते. पान पलटतो, पुढे लिहिलेलं असतं विमान उतरणं किंवा इतर पुढच्या सूचनांसाठी जवळच्या पुस्तकालयाला भेट द्या. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे, कविता किंवा एक कवी होत असताना एखादा अपूर्ण ज्ञान घेऊन जर आपण एखाद्या क्षेत्रामध्ये उतरत असू तर त्या सफाई कर्मचाऱ्याची जशी हवेत अवस्था झालेली होती, टांगती तलवार त्याच्या गळ्यावरती आली होती, अशा पद्धतीची अवस्था तुमची माझी होऊ शकते. त्यामुळं इथं अनेक जण असतील ज्यांचं मगाशी जसं विवेकानंद आजपर्यंतच्या अनेक कवींचे संदर्भ तुम्ही ऐकले असतील, या सगळ्या कवींच्या संदर्भ आज मी चॅलेंज करू शकतो या साहित्य केसरीच्या मंचावरून, जितक्या कविता विवेकानंद मुखोद्गत आहेत तितक्या कविता इथल्या एकाही माणसाला सांगता येणार नाही. जवळपास 700-800 पेक्षा जास्त कविता त्या मुलाच्या तोंडपाठ आहेत, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मला सांगायचं काय तर व्यासंग माणसाला किती असला पाहिजे ते त्याच्याकडे बघितल्यानंतर कळतं. सकाळी येताना सुद्धा त्यांना नाही म्हटलं तर 2000ला काठी लावलेले कादंबऱ्या घेतलेल्याच आहेत. तर ती सवय आहे त्याची नेहमीची की व्यासंग माणसाला व्यसन कसलं असलं पाहिजे तर पुस्तकांचं असलं पाहिजे, त्याच्याकडे बघितल्यानंतर नेहमी आम्हाला कळतं. पण मला सांगायचं काय, त्याचं नाव याच्यासाठी घेतलं की एवढ्या कविता पाठ असल्यानंतर सुद्धा, इतका व्यासंग असल्यानंतर सुद्धा अजूनही स्वतःची अशी एक ओळ लिहिणं किंवा स्वतःला कवी म्हणून जगासमोर आणणं हे त्याला जमू शकलं नाही. याचा अर्थ विचार करा की किती वाचावं लागेल तेव्हा तुम्ही चांगले कवी बनू शकाल. त्यामुळे खरंच तुम्हाला जर एक चांगला कवी व्हायचं असेल तर प्रचंड वाचावं लागेल, हे मला इथं सांगणं फार महत्त्वाचं वाटतं. कवी कसा असावा हे सांगताना मी नेहमी हरिओम पवारांच्या कवितेच्या ओळी सांगतोच सांगतो. हरिओम पवारांच्या तुम्ही ओळी वाचल्या असतील नसतील, ते लिहितात की मैं वो कवी नहीं जो बिकते हैं दरबारों में, मैं वो कवि नहीं जो बिकते हैं दरबारों में, मैं शब्दों की दीपशिखा हूं अंधियारी चौबारों में, मैं वाणी का राजदूत हूं सच पर मरने वाला हूं, मैं वाणी का राजदूत हूं सच पर मरने वाला हूं, डाकू को डाकू कहने की हिम्मत रखने वाला हूं, मेरी कलम वचन देती है अंधियारों से लड़ने की, मेरी कलम वचन देती है अंधियारों से लड़ने की, राजमहल के राजमुकुट के आगे तनकर अड़ने की. अरे उसका मर जाना ही अच्छा है, अरे उस कवि का मर जाना ही अच्छा है जो खुददार नहीं, देश जले और मैं कुछ ना बोलूं, मैं तो ऐसा गद्दार नहीं, मैं तो ऐसा गद्दार नहीं, मैं तो ऐसा गद्दार नहीं. तर ह्या ताकदीचं लिहिलं पाहिजे. देशातल्या व्यथा असतील, वेदना असतील, हक्कानं मांडता आल्या पाहिजेत. मगाशी विवेकानंदांनी मी बोलत असताना असा विषय झाला की प्रेमावरच्या फार काही कविता झाल्या नाहीत आणि प्रेमावरती अक्षय सर गेला तर तुमची एखादी कविता वगैरे त्याच्या संदर्भानं व्हावी. तर आज कवितांचे मैफिला परीक्षक निकाल काढतायत मला असं वाटतंय, आणि तोपर्यंत गजून थोडंसं बोलायला लावलं तर मी एक छोटीशी कविता प्रेमावरची, नेमकं प्रेम वेगवेगळ्या कवींच्या माध्यमातून कसं समोर येतं, आज कवितांचीच ही सगळी महफिल आहे म्हणून माझी स्वलिखित एक छोटीशी कविता मी सादर करतोय. मी काय तुमच्यासारखा ताकदीचा कवी नाहीये, परंतु जे आहे ते गोड म्हणून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कवितेचं शीर्षक आहे तू सांग सखे नक्की प्रेम म्हणजे काय असतं. तू सांग सखे नक्की प्रेम म्हणजे काय असतं. तू सांग सखे नक्की प्रेम म्हणजे काय असतं. तुझ्या गुलाबी ओठांवर गोऱ्या गोऱ्या गालांवर, तुझ्या गुलाबी ओठांवर गोऱ्या गोऱ्या गालांवर, काळ्या भोर केसांवर आणि हरणीसारख्या चालीवर भुलतो सदान सदा मी, का हे नक्की प्रेम असतं. तुझ्या गोडगोड बोलण्यावर, खळखळून हसण्यावर, अलगदशा लाजण्यावर आणि कमनीय बांध्यावर भुलतो सदान सदा मी, का हे नक्की प्रेम असतं. की पिकलेल्या केसांनी, भेगाळलेल्या टाचांनी, आसुसलेल्या डोळ्यांनी आणि कर्दमलेल्या कपड्यांनी ज्या आईनं माझ्या आयुष्यभराच्या शिदोरीची सोय केली त्या आईचं असतं, ते असतं नक्की प्रेम. तूच सांग सखे नक्की प्रेम म्हणजे काय असतं. तूच सांग सखे नक्की प्रेम म्हणजे काय असतं. तुझ्या गोडगोड बोलण्यावर, खळखळून हसण्यावर, तुझ्या गोडगोड बोलण्यावर, खळखळून हसण्यावर, अलगदशा लाजण्यावर आणि कमनीय बांध्यावर होतो सदा फिदा मी, तुझ्या गोडगोड बोलण्यावर, खळखळून हसण्यावर, अलगदशा लाजण्यावर आणि कमनीय बांध्यावर होतो सदाच फिदा मी. काही नक्की प्रेम असतं. तुझ्या गोडगोड बोलण्यावर, खळखळून हसण्यावर, अलगदशा लाजण्यावर आणि कमनीय बांध्यावर होतो सदाच फिदा मी. काही नक्की प्रेम असतं की रात्रंदिवस राबून, की रात्रंदिवस राबून स्वतःची स्वप्न सारी अंधारात टाकून माझ्या पावलांना वाट दाखवण्यासाठी स्वतःचं सारं आयुष्य खर्ची घातलं त्या बापाचं असतं ती असतं नक्की प्रेम. तूच सांग सखे, नक्की प्रेम म्हणजे काय असतं? प्रेम म्हणजे काय असतं? तू माझा राजा आणि मीच तुझी राणी, दोघं मिळून लिहू साऱ्या आयुष्याची कहाणी. तू माझा राजा आणि मीच तुझी राणी, दोघं मिळून लिहू साऱ्या आयुष्याची कहाणी. आजकाल सगळेच जण गातात अशी प्रेमावरची गाणी, पण त्यांना का नाही दिसत त्या मायबापाच्या डोळ्यामधलं पाणी? आजकाल सगळेच जण गातात अशी प्रेमावरची गाणी, पण त्यांना का नाही दिसत त्या मायबापाच्या डोळ्यामधलं पाणी? अहो वाटतो का हो जरा आमचा लिहिताना त्यांच्या दारिद्र्याची कहाणी? अगं तूच सांग सखे, नक्की प्रेम म्हणजे काय असतं? आणि शेवट असा आहे की तुझ्या भुरळ घालणाऱ्या सौंदर्यावरती भुलून, अगं तुझ्या भुरळ घालणाऱ्या सौंदर्यावरती भुलून, तुझ्या अपेक्षांची यादी माझ्या हातामध्ये धरून, सगळेच अपेक्षांची यादी असते मोठी, काल झाली असेल, पूर्ण केली असेल काहींनी. तुझ्या भुरळ घालणाऱ्या सौंदर्यावरती बोलून, तुझ्या अपेक्षांची यादी माझ्या हातामध्ये धरून त्यांना पूर्ण करता करता मरणं म्हणजे प्रेम असतं. की ज्यांनी एकही अपेक्षा न करता, स्वार्थाचा पदर कधीही न धरता माझ्या आयुष्याला उब देण्यासाठी स्वतःच्या आयुष्याची शेकोटी केली, त्या आई वडिलांसाठी थोडंसं का होईना जगणं म्हणजे प्रेम असतं. अगं तूच सांग सखे, नक्की प्रेम म्हणजे काय असतं? सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. साहित्य केसरीसाठी धडपडणारे गजानन असतील, गणेश सर असतील, इथली सगळी टीम असेल, अनेक माणसं आहेत, कांतासूत सारखी माणसं आहेत जी तळमळीनं हा प्रवास पुढे घेऊन जाण्याचं काम करतात. खरंच या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं झाल्या पाहिजेत. ही माणसं कविता जगवण्याचं काम करतायत. अशा या सगळ्या कवितेवरती प्रेम करणाऱ्या माणसांचं खरंच खूप खूप धन्यवाद. इथं बोलण्याची संधी दिली त्यासाठी खरंच सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. Thank you.